ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना सरपंच परिषदेने निवेदन दिले दोन तासांच्या वेटिंग नंतर झालेल्या भेटीने सरपंच परिषदेने समाधान व्यक्त केले यावेळी पालकमंत्र्यांकडे परिषदेने सुमारे नऊ मागण्या केल्या यापैकी अनेक मागण्यांवर पालकमंत्री गोरे सकारात्मक असल्याचे सांगण्यात आले जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर आहेत शासकीय विश्रामगृहात त्यांनी सकाळच्या सुमारास नागरिकांच्या भेटी घेतल्या यावेळी सरपंच परिषदेने त्यांची वेळ घेतली सकाळी साडेआठ वाजता परिषदेचे सर्व पदाधिकारी येऊन थांबले साडे दहा वाजेपर्यंत त्यांची भेट झाली नव्हती शेवटी दोन तासाच्या पालकमंत्र्यांनी त्यांना भेटायला बोलवले सरपंच परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष अॅडव्होकेट विकास जाधव सोलापूर जिल्हाध्यक्ष आदिनाथ देशमुख सरपंच उमेश भगत महिला जिल्हाध्यक्ष कविता घोडके परिणिती शिंदे मीरा साळुंखे विकास पाटील आशिष क्षीरसागर अंजली क्षीरसागर सुनील जाधव यांच्या शिष्टमंडळाने पालकमंत्र्यांना निवेदन दिले नवी मुंबई येथे सर्व सुविधांयुक्त सरपंच भवनाची निर्मिती करावी सरपंच उपसरपंच यांना वाढीव मानधन सुरू केले आहे त्याची अंमलबजावणी करावी सरपंच उपसरपंच यांना एसटी प्रवास मोफत करावा राज्यात अपात्र ठरलेला सरपंच उपसरपंच सदस्य यांना तीन महिन्यांची जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी मुदत वाढ द्यावी सरपंच परिषदेच्या राज्य पदाधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित करावी पंचायत समिती जिल्हा परिषदेत स्तरावर सरपंच कक्ष निर्माण करावा यासह दहा मागण्या ग्रामविकास मंत्री गोरे यांच्याकडे करण्यात आल्या त्यावर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे विकास जाधव यांनी सांगितले पंच परिषदेच्या सोलापूर जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळानं आज ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांची भेट घेतली त्यांच्याबरोबर अतिशय सकारात्मक चर्चा झाली सरपंच परिषदेच्या प्रमुख मागण्या की मुंबई येथे सरपंच भवन आणि सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यामध्ये सरपंच कक्ष निर्माण व्हावा आणि याच सरकारनं म्हणजे शिंदे साहेबांच्या सरकारनं जे काही मानधन सुरू केलेलं आहे सरपंच उपसरपंचानं वाढवलेलं आहे ते वाढीव मारणं अद्यापर्यंत जमा झालेलं नाही किंवा त्याची अंमलबजावणी नाही त्यामुळे ते वाढीव मारतानाची अंमलबजावणी तात्काळ व्हावी अशा अनेक मागण्यासह आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे तसंच सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही एक सरपंच उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांचा मेळावा घेणार आहोत त्यासाठी देखील त्यांची वेळ मागितलेली आहे अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे ग्रामविकास मंत्री गोरेसाहेबांचे आणि सरपंच परिषदेचे यापूर्वीपासून ऋणानुबंध आहेत म्हणजे सातारा जिल्हा सरपंच परिषदेच्या वतीने करा चव्हाण साहेबांच्या स्मृतीस्थळापासून मुंबईकडे एक मोर्चा काढला होता आणि तो मोर्चा आम्ही शासनाच्या विरुद्ध काढलेला होता त्याची मध्यस्थी अतिशय चांगल्या पद्धतीनं गोरेसाहेबांनी केली होती आणि तो इथेच थांबून त्यांनी आम्हाला श्वसित केलं होतं त्यामुळे तेव्हापासूनचे आमचे गोरेसाहेबांचे सरपंच परिषदेचे चांगले संबंध आहेत आणि ग्रामीण भागातून तळागाळातून काम करत त्यांनी हे या पदापर्यंत आलेले त्यामुळं त्यांना गाव गावगाड्याच्या समस्याची जाण आहे म्हणून आम्ही त्यांना आज या ठिकाणी त्यांच्यासोबत चांगली मिटिंग झाली चर्चा झाली सर्व सरपंचांच्या प्रतिनिधींना त्यांनी वेळ दिला आणि सकारात्मक चर्चा झाली निश्चितपणानं सरपंच परिषदेच्या मागण्या तात्काळ मान्य होतील अशी आम्हाला खात्री